निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेब्युलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी पतसंस्थेचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य आझाद ठुबे यांना रविवारी रात्री साडे अकरा वाजता राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पारनेर न्यायालयात सोमवारी हजर केला असता शनिवारपर्यंत म्हणजे दिनांक सत्तावीस पर्यंत त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी ही माहिती दिली आहे. या प्रकरणातील इतर तीन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पारनेरचे सहाय्यक निबंधक कार्यालयातील तात्यासाहेब शहाजी भोसले यांनी तक्रार व चौकशी अहवालानुसार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पारनेर पोलीस ठाण्यात खबर देण्यात आली होती. त्यानुसार पारनेर पोलिसांनी या फसवणूक प्रकरणी रणजित गणेश पाचारणे, राहणार पाचरणे मळा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, त्याचबरोबर पोपट बोल्हाजी ढवळे, सागर असोसिएट, राहणार हंगा, तालुका पारनेर, आझाद बाबासाहेब ठुबे, अध्यक्ष, राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था, राहणार कान्हूर, तालुका पारनेर, त्याचबरोबर संभाजी भालेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था अशा चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी येथील रहिवासी असलेले शिवाजी रिकामे व इतर अकरा जणांनी आर्थिक फसवणूक झाल्याप्रकरणी जिल्हा उपनिबंधकाकडे तक्रार केलेली होती.
शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
त्या अनुषंगाने सहाय्यक निबंधक कार्यालयातील तात्यासाहेब भोसले, आर व्ही वाघमोडे व मुख्य लिपिक आर एस चाबुकस्वार यांच्या पथकानं एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अहवाल सादर केला होता. त्यानुसार पारनेरचे सहाय्यक निबंधक गणेश आवटी यांनी खाजगी सावकार रणजित पाचारणे व राजे शिवाजी पतसंस्था यांनी संगनमत करून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी खबर दाखल केली होती. ठुबेंसह संभाजी भालेकरांचा अटकपूर्व देखील जामीन फेटाळण्यात आलाय. आझाद ठुबे व संभाजी भालेकर यांनी गेल्या महिन्यात जिल्हा सत्र न्यायालयात या फसवणूक प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यामुळे पारनेर पोलीस आझाद ठुबे यांच्या पाळतीवरच होते. अखेर रविवारी रात्री साडे अकरा वाजता राहत्या घरातून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय, तर संभाजी भालेकर माफीचा साक्षीदार बनल्याची माहिती समोर येते. राजे शिवाजी पतसंस्था चौकशीच्या सध्या फेऱ्यात आहे. फसवणूक प्रकरणात आझाद ठुबे यांना रविवारी रात्री अटक करण्यात आली होती. यामुळे आता बाकी संचालकांचे देखील धाबे दणाणलेले आहेत. पतसंस्थेच्या संचालक मंडळाने हातावर उचल घेतली आहे. ही देणी थकवल्यानं ठेवीदारांच्या ठेवी मिळत नसल्याच्या तक्रारी दाखल होत आहेत. त्यामुळे ठेवीदारांच्या तक्रारीनुसार ठेवी मिळत नसल्याने राजे शिवाजी पतसंस्था चौकशीच्या फेऱ्यात सापडली आहे. Rajsatta News bureau, Parner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.